जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोलाड येथे लक्झरी बसने घेतला पेट, अग्निशामक दलामुळे आग आटोक्यात, कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्टवरील कोडा कोलाड रेल्वे पुलाखाली लक्झरी बसने अचानक पेट घेतला असून नागरिकांच्या अथक प्रयत्नांनी तसेच अग्निशामक दलामुळे आग आटोक्यात आली असून या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे मोठा अनर्थ टळला. सविस्तर वृत्त असे की शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बाराच्या सुमारास लक्झरी बस गाडी क्रमांक एम एस सत्तेचाळीस ए एस सहा शून्य शून्य तीन ही बस बोरिवलीहून मालवणच्या दिशेने जात असताना कोलाड रेल्वे पुलाखाली आली असता गाडीने अचानक पेट घेतल्याचे बस चालकाच्या लक्षात येताच बस चालकाने बस थांबवली व किन्नरने बसमधून उतरून पहिले पाहिले असता गाडीने पेट घेतल्याचे लक्षात आले. यामुळे बसमधील असणारे तीस प्रवासी, दोन चालक, दोन कर्मचारी यांना खाली उतरण्यात आले. असंख्य सतर्क नागरिक यांच्या मदतीने धाटाव औद्योगिक येथील अग्निशमक दल तसेच दीपक नायट्रेट फायर टीमला पाचारण करण्यात आले. यामुळे आग आटोक्यात आली. गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून मोठा अनर्थ टळला. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी तेजपाल जैन, कोलाड, रायगड.